मुंबईत शहरात आजही रस्ते जाम आहेत. सी एस एम टी आणि बी एम सी बाहेर प्रचंड निदर्शने होत आहेत. निदर्शकांनी रस्ते देखील अडवले आहेत आणि पोलीस गर्दी नियंत्रित करण्यात आता व्यस्त झाले आहेत. मराठा आरक्षण आंदोलन तिसऱ्या दिवशीही सुरू. मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक मुंबईत पोहोचले. आझाद मैदानावर सरकारविरुद्ध घोषणाबाजी. उद्यापासून पिण्याचे पाणी बंद, कडक आमरण उपोषण सुरू. सरकारकडून प्रतिसाद न मिळाल्याने आता मनोज जरांगे यांची घोषणा. तांत्रिक बिघाडामुळे पश्चिम railway ची लोकल सेवा विस्कळीत. मुंबई सुरत railway सेवा देखील प्रभावित झाली. राज ठाकरे यांनी लालबागच्या राजा आणि मुंबईतील सर्वात श्रीमंत जी एस बी गणपतीचे दर्शन घेतले. कुटुंबासह बाप्पाचे आशीर्वाद देखील घेतले. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी मनोज जरांगे यांचा मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा दिला. मुंबईत निदर्शकांना मदत करण्याचे शिवसैनिकांना आवाहन केले. वाढत्या निषेधानंतर आता मुंबईतील मोठ्या आणि प्रमुख गणेश मंडळांची सुरक्षा वाढवली. शहरात वाढत्या गर्दीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला. मराठा समाजासाठी ओबीसी आरक्षण आता अशक्य, मुंबईकरांना त्रास देऊ नका, भाजपाचे वरिष्ठ मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या विधानामुळे आता गोंधळ उडू शकतो. सरकार गरिबांच्या उपाशी पोटावर लाथ मारेल. एक सप्टेंबरपासून शिवभोजन केंद्र आता बंद होणार. सामान्य कामगारांना मोठा धक्का बसला. आझाद मैदान परिसरात कचऱ्याचे ढीग, बीएमसीचे निदर्शकांना कचरा डस्टबिन आणि पिशव्यांमध्ये टाकण्याचे आवाहन. मुंबईत पुन्हा ठग टग टोळ्या आता सक्रिय झाल्या आहेत. लक्ष विचलित होताच ते गाडीतून वस्तू चोरतात. कुर्ल्यातील घटना सोशल मीडियावर व्हायरल. आंदोलन नाही, फक्त सुट्ट्या आहेत. मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये मराठा आरक्षण आंदोलकांना फिरताना पाहून सामान्य लोक म्हणाले. समाजवादी नेते अबू आझमी जरांगे यांची भेट घेतली. आरक्षण आंदोलनाला पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले. पुण्यातील सर्व कार्यक्रम आता रद्द. ajit pawar तातडीने मुंबईला रवाना. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आज निर्णय अपेक्षित. मुंबईला हिरवळीची नवी भेट मिळणार. दहिसर, भांडूप आणि माहुलमध्ये मँग्रोव्ह फॉरेस्ट पार्क आता बांधले जाणार. यवतमाळमधून भयानक व्हिडिओ समोर आला आहे. नदीच्या जोरदार प्रवाहात तोल गेल्याने वृद्ध व्यक्ती सर्वांसमोर वाहून गेला. शोध मोहीम सुरू आहे. maharashtra प्रदूषण मंडळाने नैसर्गिक तलावात सहा फूट उंचीपर्यंतच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यास आता परवानगी दिली.
मनोरंजन विश्वात शोककळा. प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांचे कर्करोगाने निधन. आजाराशी झुंजणाऱ्या अभिनेत्रीचे मीरा रोड येथील तिच्या राहत्या घरी निधन झाले. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या पिवळ्या पॅन्टचे रहस्य उघड केले. म्हणाले, फुलावर बसल्यामुळे त्याचे कपडे गांधी झाले. चुकीचा व्हिडिओ पसरवणाऱ्यांनी सावधगिरी बाळगावी. पुण्यात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे तृतीयपंथीयांनी आरती केली. या घटनेची सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे.